असून जर ते एवढं लढत असतील तर आम्हाला नाहीच आम्ही किती तात्तीन हा लढा लढतो आता पुढच्या काळात तुम्ही बघा आणि सगळ्या पक्षातले मराठे सुद्धा सावध व्हा नका लेकराच्या नड्या नक लव स्वतःच्या सावध मतभेद असते सोडून देत जा एका बाजून उघड्या डोळ्याने बघा किती विरोध असून करतायत तर आपल्याला तर लगेचच नाहीये आपल्या ले लेकराला का फाश्या घ्यायला लावता का शिक्षणात पोरं पुढं जायनात नोकऱ्यात जायनात पोर सुशिक्षित बेकार करोड पडायला लागलेत आपल्या बापाने कष्ट केलेत काबड कष्ट कोणी नोकऱ्या करतय कोणी कुणी व्यवसाय करतय पण मुलं शिकवत आहे कोणी शेतीत ये कोणी उसत तोडीतय आहे कुणी हमाल्या करत कुणी टेम्पो चालत आहे कोणी ट्रॅक्टर चालित येत हे पोरं मोठे झाले पाहिजेत असून जर एवढे येतात तर आपण नसून किती ताकते नावलं पाहिजे जरा या मराठी सगळे भांडणार मागा पुढं त्याच्या त्याचा राजकीय पिशाय घेऊन पळणारे जरा सावध व्हा जर तुम्ही आम्हाला आता साथ न दिलं ना तुम्हाला राजकारणात आम्ही कुठंच साथ देणार नाही विधानसभेला तर एकाला साथ देणार नाहीत आम्ही मग भाजपचा मराठा असो राष्ट्रवादीचा असो काँग्रेस असो शिवसेनेचा कोणाचा कोणाच हे मराठे जर आता या आंदोलनात आपल्या पाठीशी नाही राहिले गोरगरीब मराठीचा तर विधानसभेला एकाही आमदाराला माझे आमदाराला खासदारी मदती करणार नाहीत आमच्या सुद्धा लोक सगळे ताकदीनं मराठ्यांच्या आंदोलनाच्या पाठीशी उभार तुम्ही जर आमच्या नाही ऐकलं ना तुमचं दार तेच बंद करून दाखवता मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळण्यासाठी सगळ्यांना ताकदेनं उभा राहिला पाहिजे सगळ्या आमदार कारण ओबीसी आमदार असला तरी ते मतदान घेतो आम्ही करतो त्यांना ते पडतील किंवा निवडून येतात त्याला आम्ही काय करावं मतदान केलं ना आम्ही तुम्ही पण आम्ही मतदान नाही केलं तुम्हाला काही निवडून आला तरी आम्ही मतदान करतो सगळ्या मराठ्यांनी आणि इकडे दादा इकडे पण लोक येतात ना इकडे पण आमदार माझे आमदार मराठ्यांचे खासदार माझे खासदार यायला लागले समाज बघतोय ते ते येत आहेत पत्र देत आहेत समज त्यांचं कौतुक करायला लागले जरी टेबल वाजले असले तरी या साईडचा टायमाला तरीही लोक बघतात की जाऊ द्या येत ना पण पत्र द्यायला लागलेत पाठिंबा द्यायला लागले आणि महाराष्ट्रातला मराठा समाज बघतोय कोणचा आमदार कोणचा मंत्री खासदार पत्र देतोय भेटतोय जातोय हे यायले जे नाही येणार ये ते लोकांना दिसायला लागलेत की काय येत नाही मराठा विरोधी का आमदार खासदार मंत्री याला आणखीन मराठ्याचं वाटतो हो वाटतं का मराठी लय संसार झाला आमचा मला लय दर वाटायला लागला माझ्या तुम्ही कोण कोण पत्र घेऊन येत नाही येत त्याच्यावर सुद्धा लक्ष आहे मराठ्यांचं की कोण आला नाही महाराष्ट्रातला आमदार खा, महाराष्ट्रातलाय आता तो भागला असेल आज मराठ्यांचं गरिबाचं मतदान घेऊन तर वाटत असं मग पाच वर्ष भागल पण तू जर असा वागला ना आता हे मुद्दा म्हणून सांगतोय मी आता निवडून आला मराठ्यांच्या जीवावर महाराष्ट्रभर आणि जर मराठ्यांच्या आरक्षणाच्या बाजूने येत नसल पत्र घ्या येऊन देणार नसल तुला वाटत आता पाच वर्ष भागलं माया जीवावर आलो पण पुढची बॅक नाही मग ज्या खासदाराला असं वाटतंय ना मराठ्याच्या तुझ्याचा प्रचार करणार आहेस ना तुझ्या जीवाचे काही असते काळज आमदार केलं भरायचे ते पाडेत म्हणून